तमन्ना, खूप खूप स्वागत आहे जो Marathi Cineyugमध्ये.
Thank you so much.
आज फ्रेश असा सिनेमा म्हणजे वाघाचे पंजे या सिनेमाचा ट्रेलर आणि म्युझिक लॉन्च सोहळा संपन्न झालेला आहे. ऑब्व्हियसली तू खूप सुंदर दिसतेस फर्स्ट ऑफ ऑल, आणि चित्रपटामध्ये, ट्रेलरमध्ये, गाण्यांमध्ये पण खूप सुंदर दिसलेली आहेस. तर काय मेहनत केली आहेस या सगळ्यांसाठी, प्लीज सांग.
<laughs> मेहनत काहीच नाही केली आहे मी. ऍक्च्युली मेहनत पिक्चरच्या मागे धावत धावत ॲज अ प्रोडक्ट प्रोड्युसर खूप धावाधाव झाली माझी. डोक्याला ताण होता. मला वाटतं हे त्याचं सगळ्याचं असेल की माझं म्हणजे व- वजन थोडं कमी झालं त्याच्यामुळे असेल, I don't know. पण अं, बोलतात ना, घाम गाळल्यावरती अं, थोडं अं, बोलतात ना, चे तेज येते चेहऱ्यावर, पण तसं झालं.
मग तुला कशाचा त्राण आलेला आहे, निर्माती म्हणून की ऍक्टर ऍक्ट्रेस म्हणून तू खूप?
अं, निर्माती म्हणून.
पण हा सिनेमा मी ऐकलेला आहे की खूप फास्ट शूट पण झालेला आहे, पोस्ट प्रोडक्शन पण झालेलं आहे.
मी आहे ना ॲक्च्युली, हो, तो ॲक्च्युली ना फास्ट शूट म्हणजे मी आहे ना ते एक बघा, ॲज अ प्रोड्युसर खूप फिमेल्स आहेत ज्यांनी प्रोड्यूस केले आहे सिनेमा, म्हणून मी काय विचार केला की मी ॲज अ प्रोड्युसर पण आणि ॲज अ ॲक्टर दोन्ही मला इन व्हायचं आहे. पण मग त्याच्यामध्ये मला नवीन काहीतरी करायचं आहे, कारण का माहिती माझी एनर्जी एवढी आहे ना की ती तेवढं करून पण थांबत नाही. म्हणून मी म्हटलं की यावेळेला आपण रेकॉर्ड करूया की आपण लवकरात लवकर ॲज अ शूट करायचं, की इंडस्ट्रीमध्ये अजूनपर्यंत असं झालं नसेल ते काम करायचं. म्हणून हा सिनेमा लवकर शूट करण्याचा प्रयत्न केलेला आणि लवकर प्रयत्न करून तो झाला सेव्हन्टीन डेजमध्ये शूट, आणि इतकं अतिशय सुंदर झालेलं आहे. असं नाही आहे की तुम्ही चाळीस दिवस तीन महिने शूट केला नंतरच तो सिनेमा छान होतो. सतरा दिवसामध्ये झालेला सिनेमा सुद्धा तितकाच सुंदर आहे आणि तो आवर्जून पहा आणि तुम्हाला स्वतःला तेव्हा कळेल. आणि त्या सिनेमामध्ये एवढं पण मी चॅलेंज करू शकते की त्या सिनेमामध्ये आलेला प्रत्येक माणूस हसल्याशिवाय जाणार नाही.
आणि जेव्हा तू निर्माती म्हणून एक काम करतेस नाही का, तेव्हा चांगली स्टोरी हवी आहे, चांगला डायरेक्टर हवा आहे, चांगल्या कलाकारांची फौज आहे. तो सगळी ही जुळवाजुळव करताना किती वेळ लागला आणि तुझ्या एक्सपिरियन्सेस काय आला त्यातून?
Just three days, just three days.
हो हो, Wow,
सगळ्यामध्ये मी खूप म्हणजे अतिशय फास्ट फास्ट सगळे निर्णय घेतले, पण विचार करून घेतले.
क्या बात आहे.
काय माझं आहे ना माइंड ना बाकीच्या लोकांपेक्षा थोडं जास्तीच फास्ट चालते, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टींमध्ये मी डिसिजन घ्यायला पण जास्त वेळ लावत नाही.
आणि जेव्हा आपल्याला एकत्र घ्यायचं असतं नाही का एवढ्या दिग्गज कलाकारांना, संजय नार्वेकर असतील किंवा दीपाली मॅम असतील, मग त्या
हो, त्या त्या हो त्या गोष्टीमध्ये मी सांगेन की आमचे जे रायटर आहेत संजय नवगिरे, त्यांनी स्टोरी जेव्हा म्हणजे पटकथन करत होते त्यावेळेला त्यांच्या नजरेसमोर जे जे कॅरेक्टर्स असे उभे राहिलेले ते ते त्यांनी कॅरेक्टर्स मला सांगितले की मी ह्या कॅरेक्टरसाठी हे इमॅजिन केलेले आहे, ह्या कॅरेक्टरसाठी हे छान जाईल, ह्या ह्याच्यासाठी आपल्याला ह्यांना कास्टिंग केलं पाहिजे. सगळे कास्टिंग मी त्यांनी जसं जसं सांगितलेलं त्याप्रमाणे केलं, पण दीपालीची निवड मी केली, कारण ॲज अ मॉम मला असं वाटलं की ती मला खूप
वाव, Thank you. आणि तीस तारखेला चित्रपट रिलीज होतोय. नक्कीच प्रेक्षकांना विनंती करेन की त्यांनी हा चित्रपटगृहात जाऊन पाहावा. खूप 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 शुभे- शुभेच्छा तुम्हाला.
आता माझा तुम्हाला एक प्रश्न.
हो.
आज तुम्ही ट्रेलर लॉन्च होता, ट्रेलर तुम्ही पाहिला आहे, तुम्हाला ट्रेलर कसा वाटला?
मला तरी खूप फन फन एलिमेंट दिसत आहेत आणि मला तरी पाहावा पाहावासा वाटेल थिएटरमध्ये ऑब्व्हियसली.
आहे ना ट्रेलर? तेच आम्ही म्हणजे अं, विचार करतो की आपल्या सगळ्या घरात ना लोकांना सगळ्यांना तिथपर्यंत पोहोचवायचं. एक दोन तासाचा जो विरंगुळा मिळतो तो विरंगुळा आपल्या सगळे जेवढे मेंटली आपण डिस्टर्ब असतो, सगळे एवढे सगळे आपण डोक्यावरती असे लोड घेऊन चालले असतो, तो लोड थोडासा बाजूला राहून ते दोन तास वीस मिनिटं जेव्हा ब्रेनला रिलॅक्सेशन मिळते, त्याच्यानंतर ब्रेन परत जाऊन अजून डबल कामं करू शकते.
बरोबर बरोबर
म्हणून हा पिक्चर जाऊन पहा. <laughs>
नक्कीच प्रेक्षक या हा सिनेमागृहामध्ये जाऊन पाहतील. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.